श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. जे स्वामी सेवेकरी आहेत, जे स्वामींच्या सेवेमध्ये आहेत, त्या प्रत्येकाने एक वेळा तरी श्री स्वामी चरित्र सारामृत या दिव्य पवित्र ग्रंथाचे पारायण केले असेल. सुरुवातीला जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो तेव्हा मोठ्या उत्साहामध्ये म्हणा किंवा जोश जोशमध्ये म्हणा की स्वामी सारामृताचे अगदी संकल्पयुक्त तुम्ही लागोपाठ एका पाठोपाठ एक असे अकरा असतील, एकवीस असतील, एकावन्न, एकशे आठ पारायण सुद्धा केलेली आहेत. पण काही काळानंतर स्वामी सेवा करत असताना तुम्हाला या सेवेसाठी म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करण्यासाठी, एक पारायण करण्यासाठी शेवटी बघा हा तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, पण आपण दीड तास तरी म्हणजे तुम्हाला एक नॉर्मल आपण वाचलं दीड तास तरी लागू शकतो. बऱ्याच जणांना वाचनाची स्पीड कमी असेल तर यापेक्षा जास्त वेळ लागू शकतो आणि बऱ्याच जणांना अगदी रोज वाचन करून तोंडपाठ काही गोष्टी झालेल्या आहेत तर त्यांना यापेक्षा कमी वेळ सुद्धा लागू शकतो. बऱ्याच जणांचं एक तास सव्वा तासामध्ये सुद्धा हे पारायण करून होतं. पण हाही वेळ तुम्हाला काढणं शक्य होत नसेल, आतून मनातून इच्छा आहे की मला सारामृताचं पारायण करायचं आहे, पण लहान मुलं आहेत किंवा घरामध्ये खूप सारी मंडळी आहेत, तुम्हाला एका जागेवर बसणं शक्य होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं की मी एवढा वेळ काढू शकत नाही, मला टाइम ॲडजस्ट होत नाहीये सारामृताचं पारायण करण्यासाठी दररोज. मग अशा वेळी काय करायचं, मनामध्ये तर खूप तळमळ आहे, मग अशा वेळेस फक्त एक दिवसीय सारामृताचं पारायण कसं करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं की हे सारामृताचं पारायण करण्याच्या अगोदर आणि सारामृताचं पारायण झाल्यानंतर विशिष्ट अशा काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून ह्या एक दिवसीय सारामृत पारायणाचे सुद्धा तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आणि तुम्ही जर एखादी इच्छा मनोकामना मनामध्ये ठेवून हे जर पारायण केलं तर नक्कीच तुमची जी इच्छा आहे किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे पारायण करत आहात त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला मिळेल. स्वतः स्वामींच्या कृपेने तुमचं जे काही काम आहे ते सिद्ध होईल. आता बघा, हे पारायण आता कोण करू शकतं, तर ताई, दादा, मुलं, मुली ज्यांना वाचता येतं असे प्रत्येक जण हे सारामृताचं पारायण करू शकतात. प्रत्येक जण. यासाठी काय असायला हवं, तुमच्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असायला हवा. हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल तिथे तुम्हाला इझिली मिळून जाईल. तर हा ग्रंथ आता आपल्याकडे आला तर मग एकच दिवसीय पारायण करायचं आहे. मग ते कोणत्या दिवशी करायचं, तर तुम्ही गुरुवारी केलं तर अतिशय उत्तम. गुरुवारच का, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि गुरुवारी गुरूंची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. भलेही आठवडाभर तुम्हाला काहीच करणं झालं नाही, पण किमान गुरुवारी जरी तुम्ही स्वामींची सेवा केली तर आपलं जे गुरु पाठबळ असतं ते स्ट्रॉंग होतं, आपला जो गुरुग्रह असतो तो मजबूत होतो. त्याच्यामुळे गुरुवारी स्वामींची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे.
आता गुरुवारी कधी हे पारायण करायचं? तर गुरुवारी सकाळी उठल्यापासून अगदी ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही हे पारायण केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता आपल्यापैकी बरेच ताई व दादा असे असतील की ताई आम्हाला घरी वेळ नसतो, आम्ही ऑफिसमध्ये असतो किंवा शॉप असेल तुमचं किंवा फॅक्टरी असेल, जिथे कुठे आहे तुम्ही असता तिथे तुम्हाला जवळजवळ तासभर दीड तास वेळ असतो. तर अगदी घरी तुम्हाला शक्य नसेल तर तिथे तुम्ही पारायण केलं एका जागेवर बसून तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुम्ही स्वतःच्या घरी नाहीये, तुम्ही गावाला वगैरे इतर कुठे आहात, तिथे तुम्हाला हे पारायण करणं शक्य आहे, तुम्ही तिथे करू शकता. तुम्ही शेतामध्ये कामाला वगैरे आहात तर शेतामध्ये तुम्हाला ताड तास दीड तास वेळ तुम्ही काढू शकता, तर तिथे पारायण केलं तरीही चालेल. म्हणजे हे पारायण देवघरासमोरच बसून घरीच करावं असं काही नाही. ज्या गृहिणी, जे दादा, मुलं मुली घरी असतात तर त्यांनी कशा पद्धतीने करायचं हे सुद्धा सांगणार आहे. पण ज्यांना घरी करणं शक्य नाही त्यांच्यासाठी मी या गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, मग घरी करायचं, आम्ही तर घरी नसतो, मग आम्ही ही सेवा करायची नाही का? तर नाही. आपले स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत, अगदी म्हणजे कणाकणात जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ते आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला जिथे कुठे शक्य होईल तिथे तुम्ही हे पारायण केलं. शेवटी काय बघा, तळमळ महत्वाची आहे. जागा कोणती किंवा गाव कोणतं हे महत्वाचं नाही. स्वतःचं घर, भाड्याचं घर किंवा नातेवाईकांचं घर हे महत्वाचं नाही. ती सेवा करण्यामागे तुमची जी तळमळ आहे, तुमचा जो भाव आहे, जी भक्ती आहे ती महत्वाची आहे. त्यामुळे जगाच्या कानाकोपऱ्यात तुम्ही जिथे कुठे असाल तिथून तुम्ही ही जी सेवा आहे ती करू शकता. आता आपण बघूया की घरी ही सेवा कशी करायची आहे. तर सुरुवातीला म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा वेळ आहे त्या वेळेला तुम्हाला देवासमोर दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही देवघरासमोर बसून ही सेवा करत असाल तर देवासमोर दिवा लावायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ज्या काही गोष्टी आहेत त्या लावा त्या लावायच्या आहेत. देवघरासमोर काहीतरी साखरेचा किंवा म्हणा फळाचा किंवा गुळ खोबरा असेल, खडी साखर असेल, कशाचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याच्यानंतर समोर एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा किंवा जे ग्रंथ वाचण्याचं जे स्टँड असतं ते ठेवायचं आणि त्याच्यावर हा ग्रंथ ठेवायचा आहे. बरेच जण काय करतात की ग्रंथ हातामध्ये पकडतात आणि वाचन करतात, तर असं करायचं नाही. प्रत्येक ग्रंथाचे आपली एक दिव्य शक्ती असते, प्रत्येक ग्रंथाची एक त्याचं म्हणू शकतो की पावित्र्य असतं. ग्रंथ कधीही असा हातामध्ये धरून वगैरे वाचायचा नसतो, ग्रंथाला आसन द्यायचं असतं आणि त्याच्यावर ठेवूनच हा जो ग्रंथ आहे, कोणताही ग्रंथ असू द्या, तो वाचन करायचा असतो. ही पहिली पद्धत असते. आता गुरुवार आहे, मग बरेच जण काय करतात की स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करणं किंवा स्वामींचा फोटो स्वच्छ करून घेणं, स्वामींना हार अर्पण करणं, हिना अत्तर लावणं किंवा स्पेशल काहीतरी स्वामींच्या आवडीचा नैवेद्य बनवणं, तो नैवेद्य दाखवणं. मग असं तुम्ही करणार असाल तर एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही अभिषेक करून ठेवू शकता, फोटो स्वच्छ पुसून ठेवू शकता आणि तिथे तुम्ही पूजा मांडून तिथे जर तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. नाहीतर आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला हे पारायण करायचं आहे. आसन बसायला घ्यायचं, ग्रंथाला आपण आसन दिलं आहे. त्यानंतर तुम्ही जर एखाद्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी हे एक दिवसीय पारायण करत असाल तर सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने संकल्प करू शकता. आणि असंच माझ्या गुरूंची सेवा म्हणून तुम्ही करत आहात तर तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये काय दुःख आहे, काय प्रश्न आहेत ते असेच मना हात जोडा आणि स्वामींना बोलून दाखवा आणि सांगा सांगा की स्वामी महाराज मी अशी अशी सेवा करत आहे, यातून मला बाहेर काढा, यातून बाहेर निघण्याचा मला मार्ग दाखवा. आणि त्यानंतर एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपण प्रार्थना केली किंवा तुम्ही संकल्प केला, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या अध्यायापासून एकवीसव्या अध्यायापर्यंत जागेवरून न उठता, कोणाशीही न बोलता कंटिन्युअसली हे एकवीस अध्याय जे आहेत ते पठण करायचे आहेत. सुरुवातीला आपण नैवेद्य वगैरे सर्व स्वामींच्या समोर ठेवलेलं आहे. आता एकवीस अध्याय पूर्ण तुमचे पठण करून झाले, त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला परत तो जो ग्रंथ आहे तो बंद करायचा, त्या ग्रंथाला नमस्कार करायचा, तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामींना सांगायची आणि महाराजांना प्रार्थना करायची की माझ्या या या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी महाराज मी ही ही सेवा जी आहे ती अगदी मनापासून केलेली आहे. ही सेवा करत असताना जी माझ्याकडून चूकभूल झाली त्याबद्दल मला क्षमा करा, पण मी जी काही सेवा केलेली आहे ती अगदी मनापासून केलेली आहे याचा स्वीकार करा व माझं जे काम आहे ते पूर्ण करा अशी मी आपल्याला प्रार्थना करतो. नेहमी विनम्रतेने प्रार्थना, विनंती ही महाराजांना करायची असते, ऑर्डर कधीही सोडायची नसते. आणि त्यानंतर तुम्हाला त्या ग्रंथाची, महाराजांची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, नंतर महाराजांची आरती आणि त्यानंतर मुजरा करून तुम्हाला तुमचं आसन सोडायचं आहे. या पद्धतीने म्हणजे आपण म्हणू शकतो की सारामृताचं पारायण किंवा दररोज जरी तुम्ही पारायण करत असाल तर या पद्धतीने करा.